हाय, हॅलो, नमस्कार. MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज पार पडलेल्या Bigg Boss marathi 5च्या प्रेस कॉन्फरन्समध्ये Kedar shinde येणाऱ्या कंटेस्टंटविषयी काय म्हणाले या व्हिडिओमधून मी तुम्हाला हेच सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी माझ्या MT media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज कलर्स मराठीकडून प्रेस कॉन्फरन्स पार पडली, त्यात थीमही रिव्हील झाली. तर याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. तर येणाऱ्या कंटेस्टंटबद्दल Kedar shinde म्हणाले की सोशल मीडिया असेल, यूट्यूब असेल, यावर Bigg Boss marathi 5च्या कंटेस्टंटची नावं समोर येतात, ते पाहून मला हसायला येतं, कारण या नावांपैकी कोणीही येणार नाही. यावेळेस येणारे कंटेस्टंट खूप एनर्जेटिक आणि यूथला अट्रॅक्ट करणारे असतील. आता पाहूयात, 28 जुलैला आपल्याला समजेल की एनर्जेटिक आणि यूथला अट्रॅक्ट करणारे कंटेस्टंट कोण असतील ते. तुमचं काय मत आहे Kedar shinde जे काही बोलले त्याविषयी आणि कोणकोणते कंटेस्टंट येऊ शकतात याविषयी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.